तोतया पोलीस बनून बहिणीला कॉपी पुरवायला गेला, अन तुरुंगात पोहोचला. अकोला जिल्ह्यातील 12वीच्या परीक्षेदरम्यान घडला प्रकार. राज्यात 21 फेब्रुवारीपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात झाली. जिल्ह्यातील पातूर तालुक्यात असलेल्या शहाबाबू उर्दू हायस्कूल केंद्रावर 12वीच्या परीक्षेदरम्यान अजब प्रकार समोर आलाय. इयत्ता 12वीची परीक्षा ही जीवनातील महत्त्वाचा टप्पा मानली जाते. पालक आपल्या पाल्याकरिता पैसे खर्चून मोठमोठ्या शिकवणी वर्गाकरता दाखल करतात की जेणेकरून आपल्या पाल्यास 12वीत चांगले मार्क मिळतील, त्यांचे शैक्षणिक पातळी भविष्यात उंचावेल या उद्देशाने पालक नेहमीच आपल्या रक्ताचे पाणी करून झटत असतात. मात्र अकोल्यातील पातूर येथे असलेल्या शहाबाबू उर्दू हायस्कूल केंद्रावर 12वीची परीक्षा सुरू असताना एक आश्चर्यकारक प्रकार घडलाय. तो म्हणजे आपल्या बहिणीला 12वीच्या परीक्षेत चांगले पर्सेंटेज व मार्क्स मिळावे म्हणून चक्क एका भावाने तोतया पोलीस बनून पोलिसांच्या गणवेशात कॉपी पुरवण्याकरता केंद्रात शिरला आणि तुरुंगात पोहोचला. या पोलिसाच्या गणवेशात असलेल्या तोतयाला पाहून परीक्षा केंद्रावर असलेले इतर पोलीस कर्मचाऱ्यांनीही पोलीस कर्मचारी म्हणून दुर्लक्ष करत त्याला परीक्षा केंद्रात प्रवेश दिला. मात्र 12वीची परीक्षा सुरू असल्याने केंद्रावर पातूरचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके हे आपल्या टीमसह परीक्षा केंद्रावर गेले असता अचानकच हा तोतया पोलीस समोर दिसला. पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांना बघताच हा तोतया पोलीस गोंधळला व पोलीस अधिकाऱ्यांना चुकीच्या पद्धतीने सॅल्यूट केल्याने त्याचा डाव फसला व पोलीस अधिकाऱ्यांच्या तावडीत सापडला. त्या तोतया पोलिसाचं नाव आहे अनुप खंडारे. एवढंच नव्हे तर पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्या गणवेशावरील लावण्यात आलेले नेमप्लेटवर त्याच्या नावासमोर पोलीस मित्र असं लिहिलेलं आढळल्याने बहिणीला कॉपी पुरवण्याकरता आलेल्या अनुपम खंडारे या तोतया पोलिसाचं बिंग फुटले व चौकशी अंती हा युवक तोतया असल्याचं निष्पन्न झालं. यावरून पातूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपी अनुप खंडारे याच्या विरुद्ध वसंत राठोड यांच्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान संहिता कलम 417, 419, 171, महाराष्ट्र विद्यापीठ अधिनियम मंडळाच्या इतर परीक्षांमध्ये होणाऱ्या गैरप्रकार प्रतिबंध अधिनियम 1982 कलम 7 अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोर शेळके करत आहेत. Bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.